Hello, hello. Hello. ऐका श्रोते सज्जन हो, तर खरोखरच किती मस्त मजेशीर गुरुचा महिमा काय आहे आणि साधूच्या संगतीचा महिमा काय आहे आपल्याला या ठिकाणी कळून द्यायचं आहे.
हॅलो.
आणि प्रमाणाशिवाय बोलायचं नाही. आणि प्रमाण असेल तर ते सक्सेस आहे, नाहीतर बगर चिठ्ठीचं जनावर समजावं. म्हणून त्या ठिकाणी एका साधून कवीमधून सांगितलं आहे, नको ढिगभर पाषाण, एकची रत्न महान. एखादा माणूस रात्रभर बोलत असेल आणि गोष्ट खोटी असेल तर एका गोष्टीमध्ये 100 गोष्टी फेल होतात. तसं महाराज, साधूचा महिमा काय आहे आणि संताचा महिमा काय आहे? सूक्ष्म गुरुमार्ग, सूक्ष्म गुरुमार्ग, लावा लक्ष दुर्ग, हाती घेऊनी ज्ञान खडग, चढा 42 स्वर्ग, चढा 42 स्वर्ग. आता बघा, 42 पदावर गेलेला जीव आणि पुढच्या कडव्यामध्ये कवी करता काय म्हणतो बाबा, आणि तिथं गेल्यावर सुद्धा संताची जरूरत आहे. संत पाऊले वंदावे, बिन पाया वाचून जावे, बिन पाया वाचून जावे. तिथं जायचं असेल तर महाराज संताचे पाऊल वंदन करावं लागते आणि संताचे पाऊल वंदन केल्यावर तरच या जीवाला सद्गती मिळते, अन्यथा सद्गती मिळू शकत नाही. नाही तर कसं होते, करमणूक. आता एका म्हातारीला दोन तीन लेकरं घरी करमना गेलं. करमना गेल्यावर एक लेकरू घेतली काखत आणि बस स्टँड जवळ होतं, गेली बस स्टँडला. बोलली आलेल्या गाडीला हात कराले, आलेल्या गाडीला हात कराले. आणि एका कंडक्टर विचारलं, बाई म्हणला, मी वाढो झालं बघालो, तू आलेल्या गाडीला हात करालीस, कुठं जायचं? म्हणला, काय नाही साहेब, करमणूक म्हणून करालो, म्हणजे मला कुठेही जायचं नाही.
अशी काही अवस्था असते, म्हणून त्याकरता श्री माननीय शिवचरण पाटील पारडकर मेंढकेकर, मेंढका येथील भजनीचे प्रमुख, आपल्या नांदेड जिल्ह्याची साहेब कोकिळा म्हणा हरकत नाही, आणि असा त्यांना परमेश्वरानं आवाज दिलेला आहे. असे आमचे आवडते रात्रीच येणार होते, पण पावसाबद्दल आलेले आहेत, उशिरा का होईना, पण आले, बरं झालं. आणि वंशाचा उद्धार झाला म्हणा हरकत नाही. म्हातारपणीच का होईना, पण लेकरू व्हावं तर वंशाचा दिवा म्हणतात. तसं महाराज शिवचरण पाटील मेंढकेकर यांच्याकडून 51 रुपयाची भेट, भेटीबद्दल आभारी आहोत, धन्यवाद. म्हणून महाराज त्याकरता संताची दृष्टी काय असते आणि गुरुची दृष्टी काय असते. तुम्ही गुरु कुणाला मला म्हणाले हे समजालय, तुम्ही सांगाल्या तिथलं पण गायाल्या इथलंच. तुम्ही जे सांगाल्या अनिर्वाचेचं आणि भजन कराल्या परा पश्यंती मध्यमा वैखरीचं, असा जोड लागत नाही महाराज, ते आम्हाला कळते. तसं ते जर गुरु मानायचा असेल तर त्याला चारी वाचा बंद करावं लागतात. आणि अजरामर सिद्धांतामध्ये शिवचरण पाटील सांगितलं आहे, तिथली अनुपमे मातृचा जप करावं तर कसं करावं? डोळे हलू नये, कान हलू नये, होठ हलू नये, जीभ हलू नये. ते अनिर्वाचेचं भजन त्या गुरु महाराजाचं होते. आणि तुम्ही जे सांगाल्या ते इथलाच गुरु होय, मला हे पूर्ण कळून आलंय. गंगाधर एवढी श्रीकृष्ण भगवान, मी पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या लक्षात येते. भागवतामध्ये उद्धवाला श्रीकृष्ण भगवान सांगतात, काय सांगतात? साधूची महिमा काय आहे? कोटी जन्माची आयती पाहिजे पुण्य संपत्ती, अरे तरीच घडे संत संगती उद्धवा, तरीच घडे संत संगती, तरीच घडे संत संगती. अनंत कोटी जन्माचं पुण्य असेल तर संताची संगत घडते. आणि संताची संगत घडल्यावर 42 पदावर जीव गेलेला संत पाऊले वंदावे, बिनपाया वाचून जावे, सूक्ष्म गुरुमार्ग, गुरुमार्ग, गुरुमार्ग कवा महाराज? संताला वंदन केल्याच्या नंतर. अगोदर संत, संत म्हणजे घराची पायरी, मंदिराची पायरी होय. डायरेक्ट कोणी उडी मारून जात नाही, पायरीलाच नमस्कार करून पुढे जातात. तसं संत म्हणजे कसं आहे? संत म्हणजे एक पायरी आहेत आणि पायरी पायरीने आम्हाला पुढे जाता येते. म्हणून संत परज्ञानाचे सागर भरले. मग त्या संतांना काय काढलं? आनंद रत्न काढिले तयातोनी. मग आनंदाचं रत्न कोण काढलं? तर महाराज आमच्या संतांनच काढलं. म्हणून त्याकरता साधू संत महात्मे काय म्हणतात?
धर्म कळावं असं जगावं, धर्म कळावं असं जगावं. हे संत सांगतात की, हे संत सांगतात की, वाट कळाव की मूळ घरी जाण्याची, वाट कळाव की मूळ घरी जाण्याची, वाट कळाव की मूळ घरी जाण्याची. वाट कळाव की मूळ घरी जाण्याची, वाट कळाव की मूळ घरी जाण्याची, वाट कळाव की मूळ घरी जाण्याची. म्हणून महाराज, हे आम्हाला वाट कळू देत नाही, तिथं 16 संसार यायला लागले. आणि जीव काय केला, धर्माच्या संगतीने महाराज जात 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 निरालंब सृष्टीला निघाला. आणि निरालंब सृष्टीला निघाल्यावर त्या श्री मायेला कळालं, चैतन्य मायेला कळालं, म्हणले जीव आपला चला, म्हणले कुठं? निरालंब सृष्टीला, त्याला कसं करावं? तर श्री मायेनं काय केलं पाटील, 16 संसाराला सांगलं, जा म्हणले त्याला अडवा. आणि 16 संसारानं येऊन इथं नाही नाही ते नाही नाही ते कर्म गोळा करून याला पुनरुपी या इथं जन्म मरणामध्ये आणलं. म्हणून त्याकरता जीव म्हणे धर्मराया, मी जात होतो पाया, लागोनिया साधूच्या पाया. जीव त्या धर्माला बोलला, मला साधून सांगितलं हे 16 संस्काराच्या बाजूला कोण काढलं, तर महाराज त्या साधूच काढतात. म्हणून त्याकरता मग काय म्हणतात, आले संस्कार 16, केले कुकर्म गोळा. आले रे संस्कार 16, केले कुकर्म गोळा. फुलविला मायेना मळा, कसा फिरते बैलाचा पोळा. उग बाबाला पण व्यसन धरून बैल पोळ्याला फिराले, किती येडे व्हायले त्याला तेही कळणार आले. कोणाला? त्या बैलाला. फुलविला मायेना मळा, कसा काय बैल पोळा.
नमस्कार 16, केले कुकर्म गोळा. आता साहेब उड्या मारतो, तुम्हाला काय भजन नाही, काय नाही. आता एवढी लास्टची बारी होय आपली.
हो.
किती जीव खुश व्हायले, पण हे मळा एक दिवशी वाळणार आहे. फुलविलाय मायेन मळा, फिरते बैल जसा पोळा. या जीवाची गत पोळ्याच्या बैलासारखी झाली. आता पोळ्या दिवशी आमच्या गावात बैल फिरितात, तुम्ही फिरिता, येसन धरतात पोरं, एवढी काठी राहते मागे पोळ्या दिवशी. जेवढे येडे घाटू वाटलं त्याच्या याच्या मनावर, कोणाच्या? त्या मालकाच्याच. तसं महाराज जीवाला इथं पोळ्याच्या बैलासारखं केलंय. म्हणून त्याकरता गुरु महाराज आम्हाला काय म्हणतात? जसा एक बैलाचा पोळा, मायेचा फुललाय की मळा. चौकून घेरलं थोडूस उरलं, चौकून घेरलंय थोडूस उरलं.
चौकून घेरलं.
आता संजू पाटील, चौकून घेरले म्हणजे गुडघे गेलेत, डोळे गेलेत, दातही चलेत. आता थोडूस उरलंय, तेवढ्यामध्ये काय? अद्या भजन चांगले, एरवी का न कळे, जाणती अनुभवी कुळे. म्हणून आम्हाला इथं भजन करण्यासाठी थोडं आयुष्य उरलंय. म्हणून त्याकरता गुरु महाराज आम्हाला काय सांगतात? असं जगावं, धर्म कळावा असं जगावं. कळावं. थोडूसा व धर्म कळाला जरांगे पाटलाला, तर त्याचे लोक आरती कराले आणि त्याची लग्नामध्ये देव म्हणून फोटो टाकाले. मग तसं आम्हाला इथं थोडा जरी धर्म कळाला शिवचरण पाटील, तर आलेल्या जीवाचा उद्धार आहे, नाही तर अधोगतीच आहे. मग इथं गमत कशी व्हायले, एका मुलीला सोयरे आले बघायला. सोयरे येतात, आल्यावर पोहे केले, खाले, बसले, मुलीला दाखिलं. दाखिल्याच्या नंतर एक हुशार माणूस होता आमच्या संजू पाटलासारखा, त्याला म्हणला, "तो शिक्षण काय झालंय?" "काय नाही," म्हणली, "मामा, माझं 12वी शिक्षण झालंय." बरं, दुसरी एक गोष्ट आहे म्हणला, तर कोणती आहे? रेल्वेला गेट का पडते म्हणला. तिला म्हणले, गावात गाडी येईल म्हणून पडते म्हणले. गावात येईल म्हणून गेट टाकतात, म्हणजे गावात येईल म्हणून टाकतात का? विचार करायची गोष्ट आहे. म्हणून म्हणालो, का म्हणालो, सूक्ष्म गुरुमार्ग, गुरुमार्ग, लावा लक्ष दुर्ग, हाती घेवोनी ज्ञान खडग, चढा 42 स्वर्ग, सूक्ष्म गुरुमार्ग, गुरुमार्ग. आधी सांगले हो, असं चढा म्हणलंय, पण तिथं गेल्यावर काय म्हणाले? संत पाऊले वंदावे, बिनपाया वाचून जावे, सूक्ष्म गुरुमार्ग, गुरुमार्ग. अहो, तुम्ही कुठवर जा, तुम्हाला संताला तिळभर कमी पडणार, तिळभर सुद्धा. तुम्ही किती दिवस आहे भजन म्हणा, कुठेही म्हणा, तुम्हाला संताची बाजू तिळभर सुद्धा कमी पडू देणार. का पडू देणार? 42 पदावर जीव गेला, त्याला सुद्धा म्हणाय संत पाऊले वंदावे. आणि वावर निर्मळ केल्याशिवाय पेरणी करता येत नाही. मग वावर निर्मळ कोण करतात? तर संत लोक करतात. काम क्रोध ते छेदावे, मद मत्सर ते काढावे, लोभ अहंकार दवडावे. हे कोण सांगते? तर संजू पाटील हे संत सांगतात. एका गावात गुरु आले. तुम्ही म्हणाल्या गुरु माणसाचा नाही, माणसाचा नाही, मग बोलायला कुठलं? गावात गुरु आले, त्या गुरुला विचारलं, महाराज, तुमच्या इथं शिष्य किती आहात? काय नाही, आमचे चार, एक, दोन घर आहात मला शिष्य, दोन घरी शिष्य आहात. कोण? गुरुजी शब्द. आणि नंतर संत आला एक, आणि संताला विचारलं, महाराज, तुमच्या इथं कोण कोण आहात? म्हणलं, काय नाही, सगळंच गाव माझं होय म्हणलं. याला म्हणतात संताची दृष्टी समान असते आणि गुरुची दृष्टी किती घरात? दोनच घरी शिष्य असं म्हणतात. मग संत श्रेष्ठ काय गुरु श्रेष्ठ? संत म्हणजे सदोदित, सदा सर्वदा शाश्वत, त्याच्या वचनी असावे सावचित, त्याच्या वचनी असावे सावचित. अहो, जरा परशास्त्र नीट बघत जा. हे सगळ्या वया माऊली परशास्त्रातल्याच होता. काय ज्ञानेश्वरी नव्ह, काय तुकाराम गाथा नव्ह. सार विचार. ते सार विचारामध्ये म्हणते, संत म्हणजे सदोदित, सदा सर्वदा शाश्वत. संत कशाला म्हणा? स म्हणजे सत्य आणि त म्हणजे तरून नेणारे असे संत सांगतात. म्हणून महाराज आम्हाला काय सांगतात? धर्म कळावा असा जगावा. धर्म कळावा असा जगावा. हे शिकवलं संताची, हे होय शिकवलं संताची. वाट कळाव की मूळ करिता त्याची. वाट कळाव की वाट कळाव की मूळ संसाराचे मूळ खोल, याला कोण खंडून टाकील? महाराज, बरेच दिसतात लोक, पण संसाराचे मूळ खंडिणारे कोणी दिसत नाहीत. संसाराचे मूळ खोल, याची कोण अविद्या महा महा कठीण, याचा कोण करी निसंतान. अविद्येचं निसंतान करणारा महाराज आम्हाला कोणी आतापर्यंत भेटला नाही. अविद्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसले, असे आमचे काशीराम पाटील. आणि खरोखरच ज्या व्यक्तीला पाहिल्याबरोबर मनामध्ये उवाळा भरून येते आणि दर पौर्णिमेला ज्या व्यक्तीची वारी माहूरला आहे, नित्य ज्याचा नेम, असे असणारे आमचे काशीराम पाटील यांच्याकडून 51 रुपयाची भेट. आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद. याला कोण खंडून टाकील? रावलिया राख डोळे झापून करती पाप, दाविती वैराग्याची कळा, अरे भोगीती विषयाचा सोहळा. मग असे काही जगामध्ये लोक आहेत, त्याच्यापासून दूर व्हावं लागते. त्याचे मग उघड सहा लक्षण विचारले कोणाला? दत्त महाराजाला एका भक्तानं. आणि उघड माझ्या भक्ताचे लक्षण कोणते आहेत आणि गुप्त लक्षण कोणते आहेत? तर दत्त महाराजांना सांगितलं, माझ्या भक्ताची उघड निशाणी एकही नाही. तुमच्यावानी गण, माळ, फीळ असं काही नाही. तुम्हाला बघून म्हणलो बरं. असं जगावं धर्म कळावा, अरे असं जगावं धर्म कळावा.
मग हे जगायचं असेल तर कोण सांगते काशीराम पाटील? त्याला संत सांगतात. कुठले हेंडगे मांडगे कोणी सांगत नाहीत. त्याला कोण सांगतात? साधू लोक सांगतात. घेता साधूचे दर्शन, औट कोटी तीर्थाचे घडे स्नान, सत्पात्रामुखी देता अन्नदान, कोटी यज्ञ फलप्राप्ती. आपण इथं जे ग्रंथ लावला होता आमच्या सप्तकर्ण, जे 10 दिवस ग्रंथ चालला, त्या ग्रंथामध्ये पाटील ओळी आहे. जर एखाद्या साधूला त्या नाही, ती राहिला तिथंच, त्या नाही, एखाद्या साधूला इथं जेवू घातलं तर अनंत कोटी तीर्थाचं त्याला फळ लाभते म्हणा. एवढी साधूची महत्व सांगितलं आहे. कोटी यज्ञे फलप्राप्ती साधू दर्शनी जाणावे. आणि म्हणून एवढे साधू दयाळू असतात, कृपाळू असतात. संत कसे असतात की सर्वाला सर्वाभूती समसमान असतात. ऐका बंधूंनो, श्री माननीय अमृतराव संभाजीराव पाटील कर्डिले नागापूर यांच्यातर्फे 51 रुपयाची भेट. आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद. आता तरी सावध होऊन वागा, चलता चलता होईल दगा. आता तरी सावध होऊन वागा, चलता चलता होईल दगा. महाराज, काही भरोसा नाही उद्याचा. काय काय आमच्या इथं एक माणूस काय केलंय, दवाखान्यात बघायला गेले आणि हेच मरून गेले. शिवचरण पाटील. तसं मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राण हाले, जो जगासी चालविता. तसं मला ते कोणाला कळते? हे साधूलाच कळते बाबा, बाई कोणालाही कळत नाही. तो उगाच थोतांड होय सगळं. म्हणून त्याकरता महाराज आम्हाला काय सांगतात?
सोडा अभिमानाचा घाट, तवाच कळल मूळची वाट. सोडा अभिमानाचा घाट, तवाच कळल मूळची वाट. नाहीतर बिनकामाचा थाट. बरोबर. ऐका, सर्व गावातील पाहुणे मंडळींना सूचना आहे. आता कळावं धर्म जागावं. येवय शिकवण संताची. साधू शिवाय कोणी वाट सांगत नाही आणि साधू शिवाय महाराज काही कळत नाही आणि साधूच वाट दाखवतात. साधू शिवाय, साधूच्या सानिध्यामध्ये देव राहते. पायाळू माणसाला जसं भेव असते ईज पडायचं, तसं साधूच्या संगतीमध्ये देव येण्याची शक्यता असते. देव कुठं राहते? संत समागम सर्वापरी उत्तम, जेणे पाविजे मोक्षधाम, ऐसे क्रियामान आचारी. मला वाटतं आपला टाइम संपला आता. वाट कळाव की मूळ घरी जाण्याची. खुशालाचे ऐका बोल, तिळभर नाही तर कुठं फोल. ऐका संताचे ते बोल, तिळभर नाही तर कुठे फोल. मिळाला जन्म किती अनमोल, मुखाने दत्ता दत्ता बोल. मिळाला जन्म किती अनमोल, मुखाने दत्ता दत्ता बोल.
महाराज, काही जरी कळत नसलं तर धर्म कळाव. आणि कुत्रं धर्म सोडित नाही त्याचा, आणि साप धर्म सोडित नाही सापाचा. तसं आपला धर्म काय आहे? आपला धर्म आहे संत संगाविन ज्ञान मिळेना सद्गुरु बोधाचे. अरे ज्ञान मिळेना पाहिजे वाचन शास्त्राचे, रातना दिवस उरावर पोथी पाहिजे. झाला.
म्हणा, म्हणा इतकी.
तसं नाही हो, कोणी झालाय म्हणे, कोणी झालाय म्हणाले. जेणे परज्ञान होय पुढे, अशी संगत धरा की महाराज त्या संगतीमध्ये धोका कधी बसू नये. आणि साधूच्या संगतीमध्ये धोका बसत नाही. साधू काही वाईट सांगतच नाहीत. साधू काय करतात, जसं माय लेकराला गुन्हा माफ करते, तसं साधू किती जरी व्यभिचार असला तर त्याला मजाच होते. साधूची दृष्टी तशी असते. म्हणून म्हणतात, असं जगावं धर्म कळावं, अरे असं जगावं धर्म कळावं. ये वय शिकवण संताची, वाट कळाव की मूळ घरी जाण्याची, वाट कळाव. ऐका बंधूंनो, श्री
आणि हात आवाज येते नाना बिंबाला बिंब झळकते भेद. माझ मला दिसू लागले.
आता काय सांगू माझ्या मला दिसू लागले. सांगता येईना लोक नवल पुसू लागले. महाराज, जर तर मनुष्य जन्मात देव भेटतच नाही, भेटला, इकून तिकून भेटला, देव पाहावयासी गेलो, देवाची होऊनी ठेलो. आणि देव भेटल्यावर सांगता येत नाही. जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्हाला सांगता येते, पण जेव्हा भेटला, जेव्हा नदी सागरामध्ये मिसळली, तिचं नदी पण राहत नाही. तसंच या जीवाला देव भेटला, याचा जीव पण राहत नाही, देव होते. तसं महाराज म्हणतात, बाबा, ते बघू लागल्यावर जीव पण राहू शकत नाही, ते ब्रह्म होते. म्हणून महाराज काय म्हणतात, या गुरुरायाचे गाडी होईना. हो, तुम्हाला का वाचल्या तर पुढच्या वर्षी म्हणू गाडी. आणि तुम्ही गेले, आम्ही गेले, आता गेले मग. गाडी बी गेली, याची दाढी बी गेली. होय. आता चरण पाटील लोक वाट बघत आहेत आणि त्यांनी पद म्हणावं. सुंदर त्याचा आवाज असा आहे, ऐका वाटते, म्हणून भेटीबद्दल आभारी आहोत.